योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजनी. योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजनी.
आयोगिया दुर्लभ तुम्या देखिला साजनी. योगिया दुर्लभ तुम्या देखिला साजनी.
पाहता पाहता मन न पुरे धनी. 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 देखेला देखेला माय देवांचा देव. देखेला देखेला माय देवांचा देव.
आ देखिला देखिला माय देवांचा देवा. देखिला देखिला माय देवांचा देवा.
फिटला संदेह निमाले दुजे पण. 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 देखेला देखेला माय देवांचा देव. देखेला देखेला माय देवांचा देव.
आ देखिला देखिला माय देवांचा देव. देखिला देखिला माय देवांचा देवा.
अनंत रूपे अनंत वेसे देखिला म्या त्यासी. बाप रखमा देवर खून बांधली कैसी. बाप रखमा देवर खून बांधली कैसे. बाप रखमा देवर खून बांधली कैसे. देखेला देखेला माय देवांचा देव. देखेला देखेला माय देवांचा देव.
आ देखिला देखिला मायो देवांचा देव देखिला देखिला मायो देवांचा देव.
फिटला संदेह निमाले दुजे पण, फिटला संदेह निमाले दुजे पण, फिटला संदेह निमाले दुजे पण, फिटला संदेह निमाले तुझे पण. देखेला देखेला माय देवांचा देव, देखेला देखेला माय देवांचा देव.
आ देखिला देखिला मायो देवांचा देव देखिला देखिला मायो देवांचा देव.
करोनी विनवणी पायी ठेवितो माथा,
आ पैसावे विनंती माझे पंढरी नाथा.
हे अखंडिता सावे ऐसे वाटते पाये.
ए सावोनी संकोच डाव थोडासा देये.
हा असो नसो भाव आलो तुझी या ठाया,
आ कृपा दृष्टी पाहे मजकडे पंढरी राया.
हे तुका म्हणे तुझी आम्ही वेडी वाकुडे.
नामे भवा पाश आपे आपुल्या तोडे.
हे अखंडिता असावे ऐसे वाटते पाये.
ए सावोनी संकोच डाव थोडासा देये.
सांग माझे चित्त तुझे पाये,
ए राहो ऐसे करे काहे
आदरणी बाये भवतारी दातारा चतुरात
वाहतारे दातारा चतुरा तू शिरोमणी गुणालावण्याचे खाणे.
गुण हा मुकुट सकळ मनी धन्य तो
धन्य तोचे विठोबा चतुरा तू शिरोमणी गुणालावण्याचे खाणे.
करीती मीरांचा नाश,
उदय होवोनी प्रकाश
हा तोडी आशा पाश करी
करेवास हृदयी चतुरा तू शिरोमणी गुणलावण्याचे खाणे.
पाहे गुंतलो नेनता,
आ माझी असो तुम्हा चिंता
हा तू का ठेवी माथा.
पाजिया तारा कावे चतुरा तू शिरोमणी गुणलावण्याची खाणी.
हे मुकुटा सकळ मणी धन्य तो चे विठोबा.
धन्य तोचे विठोबा चतुरा तू शिरोमणी गुणलावण्याचे खाणी.
मणी गुणलावण्याची खणी. हे ऐसी वाट पाहे काय निरूपका मुळ का हो कळव तुम्ही.
गुणला आ का हो कया वया तुम्हा उमा टेकिला.
हे अहो पांडुरंगे पंढरीचे निवासे लावून असेच.
ए लावोनिया असे साळवून ठेविले.
हा काय जन्मा येऊन या केली म्या जोडे ऐसे घडोघडी.
ये ऐसे घडोघडे चित्ता येतो आठव.
हा तुका म्हणे खरा न पवेजी विभाग.
आधिकारीले जन हेची नाही हिशोब.
हा अहो पांडुरंगे पंढरीचे निवासे लावून.
ए लावोनिया असे साळवून ठेविले.
हे बोलोनी या जाऊ का तुम्हाने नाजी देवा.
आ ठेवाल ते ठेवा ठाई तैसा राहील.
हे पांगुळाले मन काही नाटवे उपाय.
ए म्हणावोनी पाय जीवे धरोनी राहिलो.
हा त्यागे भोगे दुःख काय सांडावे मांडावे.
ए ऐसे जरी आले जीवे माझ्या थोर आशंका.
हा तुका म्हणे माते बाळ चुकली यावने.
ए न पावता जननी दुःख पाहे विठ्ठले.
हे पांगुळाले मन काय नटवे उपाय.
आ म्हणावोनी पाय जीवे धरोनी राहिलो.
हे कागा के विलवाना केलो दिनाचा दिन.
ए काय तुझे हे न शक्ती झाली से दिसे.
हे लाज येते मना तुझा मनविता दास.
आ गोडी नाही रस बोललिया सारखे.
हा लाजविले मागे संतांची ये उत्तरे.
आकडो येते खरे तुझे एकावरुनी.
हे तुका म्हणे माझी कोणी वदविले वाणी.
आ प्रसादा वाचूनी तुमची या विठ्ठला.
हा लाज येते मना तुझा मनविता दास.
आ गोडी नाही रस बोललिया सारखे.
हा जळ माझे कर्म वाया गेली कटकट.
ए झाले तैसे तट नाही आले अनुभवा.
हा आता पुढे धीर काय देऊया मना.
आ तैसे नारायणा पेरिले ते पाहिजे.
हा गुणवंत केलो दोष जाण यासाठी.
ए माझे माझे पोटी बळकट दूषण.
हा तुका म्हणे आहो केशी राजा दयाळा.
ए बरवा हालळा पाळी येला शेवटी.
हे आता पुढे धीर काय देऊया मना.
आ तैसे नारायणा पेरिले ते पाहिजे.
हा जुळते ते ते उपजवते अंतराय.
असायासाची जोडी माझे तुमचे पाय.
हे आता मज साह्य येते करावे देवा.
आ तुझी घेई सेवा सकळ गोवा भुवनी.
हा भोगे रोगा जोडून या दिले अनिक.
आ अरुचिते हो का आता सकळापासूनी.
हा तुका म्हणे असो तुझे तुझे मस्तके.
आ नाही हे लौकिक आता मज वर्तोनी.
हे आता मज साह्य येते करावे देवा.
आ तुझी घेई सेवा सकळ गोवा
हा न सांगता तुम्हा कळो येते अंतर.
ए विश्वी विश्वंवर परिहार चिन लगे.
हे पर्यानावर आवडिता आवडे.
ए अवसान ते घडे पुरो एक देत नाही.
हा काय उने मज येते ठेवीला ठाये.
आ पोटा आलो तया पासून या समर्थ.
हा तुका म्हणे अवघी आवरली वासना.
ए आता नारायणा दुसरी या पासून.
हा प्रियानावर आवडिता आवडे.
ए अवसान ते घडे पुरो एक देत नाही.
हा तुझा सवे आम्ही अनुसरलो बळा.
आनको अंगे कळा राहू हरिहीन देऊ.
हा सासूरवासा भीतो जीव ओढ तुझ पासे.
आता दोन्ही वेसे लज्जा राखे आमचे.
हे न कळता संग झाला सहज खेळता.
प्रवर्तली चिंता मागली त्यावरे.
हा तुका म्हणे असता जैसे तैसे बरवे.
वचन या भावे वेचोनी या भिनटलो.
हे सासूरवासा भीतो जीव ओढे तुझ पासे.
आता दोन्ही वेसे लज्जा राखे आमचे.
हा कामे नेले चित्त नेले अवलोक मुख.
ए बहु वाटे दुःख फुटो पाहे हृदयी.
हा कागा सासूरवासी मज केले भगवंता.
आ आपोली या सत्ता स्वाधीनताचे नाही.
हा प्रभात से वाटे तुमच्या यावे दर्शना.
आ येथे नचली थोडी उरून राहे वासना.
हे येथे अवघी वाया गेली दिसती सायास.
तुका म्हणे आस दिसे झाला वेचांचा.
हे कागा सासूरवासी मज केले भगवंता.
आपोली या सत्ता स्वाधीनताचे नाही.
आता कोठे दावे म्हणा तुमचे चरण देखलिया. भाग गेला सीन गेला, भाग गेला सीन गेला.
ए भाग गेला सीन गेला अवघा झाला आनंदू. भाग गेला सीन गेला आ भाग गेला सीन गेला.
प्रेमरस बसली मिठी आवडीला आटी मुखासी. भाग गेला सीन गेला, भाग गेला सीन गेला.
भाग गेला सीन गेला अवघा झाला आनंदू. भाग गेला सीन गेला आ भाग गेला सीन गेला. तुका म्हणे आमा जोगे, तुका म्हणे आमा जोगे.
तुका म्हणे आम्हा जोगे, तुका म्हणे आम्हा जोगे.
विठ्ठल गोगे खरे माप, विठ्ठल गोगे खरे माप. आ हा भाग गेला सीन गेला, भाग गेला सीन गेला.
भाग गेला सीन गेला, भाग गेला सीन गेला.
अवघा झाला आनंदू, अवघा झाला आनंदू. आ आ भाग गेला सीन गेला, भाग गेला सीन गेला.
भाग गेला सेन गेला, भाग गेला सेन गेला.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
ए विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
हरे विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
ए विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
आ.